Uddhav Thackeray यांच्या दिल्ली दौऱ्याचं नेमकं गुपित काय आहे? मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची चर्चा सुरू असताना त्यासाठी लॉबिंग करायला गेले का?
सगळ्यात जास्त जर गरज असेल उद्धव ठाकरेंना, तर Uddhav Thackeray थेट भाजप बरोबर लढतात.
अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, ते एकनाथ शिंदे यांच्यावरती नाराज आहेत.
एकनाथ शिंदे हे एक मॅजिक मॅन म्हणता येईल आपल्याला, कारण त्यांनी अंदाज सगळ्यांचे चुकवलेले आहे. प्रॅक्टिकल राजकारण करायचं असेल तर एकनाथ शिंदे हे भाजपला सुद्धा पर्याय आहे
राहुल गांधींना भेटले, मल्लिकार्जुन खरगेंना भेटले.
की मुख्यमंत्री पदासाठी ते गेलेत का?
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे ज्येष्ठ पत्रकार रफिक मुल्ला आणि आम्ही दोघेही चर्चा करणार आहोत की Uddhav Thackeray यांच्या दिल्ली दौऱ्याचं नेमकं गुपित काय आहे. Uddhav Thackeray आपल्या राजकीय आयुष्यामध्ये तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी प्रथमच नवी दिल्लीत गेले. बाळासाहेब ठाकरे सुद्धा फार काही दिल्लीला जायचे नाही, मुळात मुंबईतनंच बाहेर फार पडायचं नाहीत, कुणाला भेटायचं नाही, सगळे नेते त्यांनाच भेटायचे. त्यांचा तो एक वेगळा दबदबा होता, प्रभाव होता. पण Uddhav Thackeray यांना नंतर लक्षात आलं की आपण बाहेर पडलं पाहिजे आणि लोकांना भेटलं पाहिजे आणि इंडिया आघाडीमध्ये Uddhav Thackeray यांचं आजचं जे काही स्थान आहे ते अधिक बळकट करण्यासाठी ते नवी दिल्लीत गेले का, किंवा मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची चर्चा सुरू असताना त्यासाठी लॉबिंग करायला गेले का, किंवा महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपामध्ये त्यांना स्थानिक नेत्यांशी न बातचीत करता त्यांना काही दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांशी बोलायचं आहे का, असे सगळेच प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. पण आपण चर्चा करूया आणि हा जो काही गुंता निर्माण झाला दौऱ्याच्या निमित्तानं तो सोडवण्याचा प्रयत्न करूया की नेमका हा दौरा कशासाठी होता. रफिक,
मुळात आता ज्या पद्धतीनं तू प्रस्तावना केली या एकूण चर्चेची, त्यामध्ये जी गोष्ट आहे ती अर्ध अर्धसत्य जरूर आहे यामध्ये. जसं की त्यांचा ह्या आघाडीमध्ये प्रभाव निर्माण करणे नंबर एक, ज्या जागांच्या बाबतीमध्ये जो तिढा निर्माण होईल तर त्यामध्ये एक ॲक्सेस असावा, दिल्लीमध्ये चर्चा करता यावी, या नेत्यांच्या पलीकडे वरिष्ठ नेतृत्वाबरोबर चर्चा करून विषय सोडवता यावा. कारण सगळ्यात जास्त जर गरज असेल मनोज तर ती आघाडीमध्ये सगळ्यात जास्त गरज उद्धव ठाकरेंना आहे. तर Uddhav Thackeray थेट भाजपबरोबर लढत आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा Sharad Pawar आणि काँग्रेसचे नेते यांना तर स्वाभाविकपणे ते विरोधी पक्ष म्हणून लढाई करायचीच आहे, पण आपलं अस्तित्व टिकवणे, आपलं अस्तित्व रुजवणे यासाठी पक्ष टिकवणे या सगळ्यांसाठी उद्धव ठाकरेंना सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजवायची आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची लढाई कठीण आहे. ज्यावेळेला नेतृत्व आघाडीमध्ये संसदेचं अधिवेशन सुरू आहे, आघाडीचे घटक पक्ष काही का असेना लोकसभेमध्ये काही यश मिळालं आहे, त्यामुळे जो उत्साह आहे आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा जोरदारपणे लढाई ती लढलेली आहे, तर ते ग्लॅमर निर्माण झालेलं आहे राष्ट्रीय पातळीवर उद्धव ठाकरेंचं. त्या ग्लॅमरला आणखी मोठं करावं, प्रत्यक्ष समोर जावं, हा एक त्यातला उद्देश दिसतो.
बरोबर,
तीन दिवसीय दौरा आहे, तीन दिवसीय दौऱ्यामध्ये विविध नेत्यांना भेटून आघाडीच बरोबर राष्ट्रीय स्तरावर Uddhav Thackeray हे Maharashtra तलं एक नेतृत्व आहे जे भाजपच्या विरोधात राष्ट्रीय पातळीवर नाव घेतलं जाईल असं एक निर्माण होत आहे. ही भूमिका अधिक अधोरेखित करण्याची त्यांची भूमिका आहे. साताऱ्याला जी चर्चा सुरू आहे मुख्यमंत्री पदाची, तर लोकसभेमध्ये सर्वाधिक नुकसान किंवा कमी जागा, जास्त लढाई करून कमी जागा Uddhav ठाकरेंना मिळाल्या, त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी आत्ताच लॉबिंग करणं अशी हास्यास्पद गोष्ट ते करणार नाहीत असं मला वाटतं.
बरोबर. पण तरी सुद्धा कोणत्या कोणत्या नेत्यांना भेटले? राहुल गांधींना भेटले, मल्लिकार्जुन खरगेंना भेटले, आणखी काही स्थानिक म्हणजे तिथल्या काही राष्ट्रीय नेत्यांना भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला जे इंडिया आघाडीमध्ये आहे. पण तीन दिवस खूप होऊन जातं एखाद्या नेत्यासाठी आणि तीन दिवसांमध्ये साधारणतः मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवणं हे कदाचित हास्यास्पद असेल. आता एक अशी बातमी आली होती की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा निकालानंतर विधानसभेच्या ठरवला जाईल असे म्हटलं जात होतं. पण यातून आपल्या चेहऱ्याला बळकटी देणं, आपलं नेतृत्व आणखी जोरदारपणे प्रस्थापित करणं आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये एक समन्वयाचं राजकारण लागतं प्रत्येक नेत्याला आणि ते अत्यंत महत्वाचे नेते आहेत. बरे त्यांना जागा तुलनेनं कमी मिळालेल्या आहेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.
मी जर मुद्दा आपण तेवढा एकच मुद्दा जर चर्चेला घेतला मनोज, की मुख्यमंत्री पदासाठी ते गेलेत का, हा जर मुख्य चर्चेला घेतला तर त्यांना मुख्यमंत्री पद कसं मिळालं होतं याचा जर आपण थोडासा आढावा घेतला तर उजळणी केली तर आपल्या लक्षात येईल की दोनच जागा, तांत्रिकदृष्ट्या एकच जागा कमी असताना ते मुख्यमंत्री केले गेले. Sharad Pawar यांनी त्याच्यासाठी भूमिका एक मोठी भूमिका निभावली की त्यांना मुख्यमंत्रीपद द्यावं आणि तशी ती दिलं, त्यांना शांतपणे अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवायला संधी मिळाली. याचा अर्थ स्पष्ट होता की Sharad Pawar यांना शिवसेनेला ती मदत करायची होती. आणि आता त्या पार्श्वभूमीवर जर पुन्हा या जागांच्या गणितामध्ये कुठल्या पक्षाला जास्त, राष्ट्रवादीला समजा जागा मिळाल्या तर ते ते आता पद देतील का, किंवा काँग्रेस स्वतःहून त्या प्रयत्नात आहे की आपल्याला मिळावं, किंवा राज्यातलं नेतृत्व सुद्धा ते जास्त जागा मिळून आपण मुख्यमंत्रीपद घ्यावं या प्रयत्नात आहे. उदाहरणार्थ नाना पटोले विधानसभेचं अध्यक्षपद सोडून ते त्यांनी सोडलेलं होतं त्यासाठी, आणि पक्षाचं काम करायचं, पक्षाला चांगले दिवस आणायचे, जास्त जागा आणायचे आणि मुख्यमंत्रीपद व्हायचे, ही महत्त्वाकांक्षा असू शकते. अशा पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री पदासाठी जाणं हे तेवढंच बरोबर आहे असं मला वाटत नाही, किंवा गेले असतील असं मला वाटत नाही. मुळामध्ये ही गोष्ट राष्ट्रीय स्तरामध्ये आपलं स्थान अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने ही भेट आहे. तीन दिवस तू म्हणतोस तसं अधिक आहे, ही गोष्ट खरी आहे, पण अधिक विस्तृत चर्चा, अधिक विस्तृत भूमिका मांडणे आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये समाज माध्यमांपासून ते राष्ट्रीय राजकारणातल्या नेत्यांपर्यंत पक्षांनी, Uddhav ठाकरेंनी लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं लढाई भाजपच्या विरोधात दिली, ज्या पद्धतीने फ्रंट फुटला येऊन ते खेळले, त्यांनी नेतृत्व केलं, त्यांची भाषणात थेट त्यांनी भूमिका घेतली, या सगळ्या भूमिका घेणे अवघड गोष्ट होती, कारण त्यांच्या पक्षाच्या आजपर्यंतच्या भूमिकांना छेद देणाऱ्या भूमिका होत्या. तरीसुद्धा त्यांनी ती भूमिका घेतली आणि ते लढले. ते जे ॲप्रिसिएशन त्यांना राष्ट्रीय स्तरावर मिळाले ते अधिक अधोरेखित करणे, ते अधिक ठळक करणे आणि भविष्यकाळाच्या दृष्टीने अधिक बांधणी करणे, अधिक राष्ट्रीय राजकारणात Sharad Pawar यांच्याकडून ते काय शिकले असतील तर राष्ट्रीय राजकारण भले दोन जागा येऊ देत, पण राष्ट्रीय राजकारणामध्ये संपर्क असला पाहिजे, संवाद असला पाहिजे, ही गोष्ट नक्कीच
बर, ही एक त्यांच्या व्यक्तिमत्वातली एक बदल म्हणायला पाहिजे, कारण हे पूर्वी करू शकले असते पण त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी अगोदरच अगोदरच ते करतायत.
पाहिजे. ती महत्वाकांक्षा नव्हती, आता गरज निर्माण झाली.
मला एक दुसरं एक मुद्दा यातला दिसतो रफिक, की आता बघा Maharashtra तलं जर एकंदरीत आत्ताचं राजकारण पाहिलं आपल्याला तर लोकसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांना महायुतीमध्ये जे स्थान होतं, आपल्याला अशा काही बातम्या येत होत्या, त्याचा अर्थात काही कुठल्या बातमीची काही पुष्टी होत नाही, पण म्हणजे भाजपचे जे काही केंद्रीय नेते आहेत, अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, ते एकनाथ शिंदे यांच्यावरती नाराज आहेत आणि तेवढा सन्मान पूर्वीसारखा मिळत नाही. पण एकनाथ शिंदेंनी सात जागा जिंकून आणून हेही सिद्ध केलं की Shiv Sena फुटल्यानंतर Uddhav Thackeray यांना सहानुभूती जरी असली आणि तसं सांगितलं जात असलं तरी सुद्धा मला सुद्धा लोकांचा पाठिंबा काही कमी झालेला नाही आणि सात जागा या काही कमी होत नाही. कारण याचं कारण असं मुळात की त्यांच्या इंडिया आघाडीमध्ये सुद्धा हा तिसरा अत्यंत महत्वाचा पक्ष आहे, म्हणजे चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार आणि त्यानंतर सात खासदार त्यांचं बळ मिळवलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा अत्यंत महत्वाचे नेते आहेत. आता मुद्दा असा आहे की महायुतीचा कोण चेहरा असेल तर एकनाथ शिंदे असण्याची शक्यता ही जास्त वाटते, कारण भाजपनं त्यांना जी काही ताकद दिलेली आहे किंवा त्यांचं जे वजन प्रभाव वाढलेला आहे, आपल्याला एकंदरीत ज्या काही आतल्या गोष्टी माहिती पडत आहेत, सूत्रांकडून माहिती मिळते. मग जर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली जर ही निवडणूक लढवली गेली, कारण मुख्यमंत्री पदाच आत्ता ते आहेत आणि नंतर सुद्धा तो चेहरा असण्याची शक्यता आहे, असं जर असलं आणि ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला कमी जागा मिळाल्या, उद्या जर ती परिस्थिती निर्माण झाली तर मग हा चेहरा घेऊन आपल्याला पुढे जाता येईल का, मग याला थोडा आपण आता तरी बळ देऊया, अशी असा काही विचार भाजपच्या मनामध्ये असेल. मग एकीकडे एकनाथ शिंदे जर राज्यामध्ये महायुतीचा चेहरा असेल मुख्यमंत्री पदाचा, तर मग महाविकास आघाडीचाही एक कोणता तरी असा चेहरा लागेल की जो चेहरा घेऊन आपल्याला पुढे जाता येईल आणि Maharashtra चं राजकारण मग त्याच पद्धतीने असेल, Shiv Sena हा पक्ष त्यामध्ये मध्यभागी असू शकतो.
नाही, यामध्ये मला असं वाटतं मनोज की मोदी हे चेहरा होते भाजपचे, मात्र आघाडीकडे चेहरा कोण नव्हते. राहुल गांधींचा चेहरा मानला नाही कुणी, जरी ते सगळ्या देशभरामध्ये जाऊन चर्चा करेल, लोकांसमोर जाईल असं एकच नाव होतं राहुल गांधी आघाडीकडे. तशा पद्धतीनं युतीमध्ये चेहरा, युतीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे हे एक मॅजिक मॅन म्हणता येईल आपल्याला. कारण मॅजिक मॅन का मी म्हणतोय, कारण त्यांनी अंदाज सगळ्यांचे चुकवलेले आहेत, त्यांनी आपलं स्थान बळकट केलेलं आहे. केंद्रीय नेतृत्व ज्या पद्धतीचं राजकारण मोदी आणि शहा करतात त्या राजकारणाला पूरक असं एक पॉईंट पर्सन Maharashtra मध्ये एकनाथ शिंदे हे सामोरे आलेले आहेत. तीच अडचण, त्यामुळेच अडचण वाढली देवेंद्र फडणवीस यांची. मुख्यमंत्र्यांच्या नावाने आता लाडली योजना ज्या लाडली किंवा लाडला योजना ज्या आलेल्या आहेत, लाडकी आणि लाडका, तर त्या सगळ्या योजना ह्या मुख्यमंत्र्यांना नेतृत्व म्हणून पुढचा कॅन्डिडेट म्हणून इस्टॅब्लिश करणाऱ्या जरूर आहेत.
लाडली बहीण,
प्रॅक्टिकल राजकारणामध्ये त्यांचं महत्त्व वाढलेलं आहे. प्रॅक्टिकल राजकारण करायचं असेल तर एकनाथ शिंदे हे भाजपला सुद्धा पर्याय आहेत असं मानू शकतो आपण, कारण त्यांनी प्रॅक्टिकल राजकारण करून सात जागा घेतलेल्या आहेत. सहानुभूतीचे ला विरोधात सा विरोधात असताना एक सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या बाजूने असताना सुद्धा, तर ते कसं शक्य झालं? उमेदवार निवड, त्यांना बळ देणे आणि लोकांचा ॲक्सेस आणि लोकांशी संवाद ह्या गोष्टी होते.
बरोबर. अगदी.
तर त्यामुळे ह्यांचा चेहरा आहे म्हणून ह्यांना चेहरा हवाच असं काही स्थिती नाही. Sharad Pawar, Uddhav Thackeray किंवा राहुल गांधी किंवा राज्याच्या स्थानिक वेगवेगळ्या स्तरातले वेगवेगळ्या भागातले नेते हे सगळ्यांच्या स्तरावर हे पूर्णतः एक आहेच नेतृत्व असं मानता येईल. त्यामुळे वेगळ्या नेतृत्वाची गरज
चला, या निमित्तानं जे जे काही मुद्दे उपस्थित होत आहेत राजकारणामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले. पवारांच्या मनात सुद्धा या Uddhav Thackeray यांच्या दौऱ्याबद्दल काही ना काही विचार जरूर नक्कीच असतील, कारण ते मध्यस्थीचं काम करत होते.
नाही, नक्की झाले असतील.
त्यांनी त्यांचं बोर्ड धरून मुख्यमंत्रीपदी त्यांना बसवण्यासाठी खूप पराकोटीचे प्रयत्न सुद्धा केले. खूप धन्यवाद रफिक, वेळ दिलास मॅक्स महाराष्ट्रासाठी.
Thank you, धन्यवाद.